मराठा समाजाच्या ऐतिहासिक निर्णयाचे शिल्पकार हे मुख्यमंत्री devendra फडणवीस असल्याचं नामदार Radhakrushna Vikhe पाटील यांनी म्हटलंय. मराठा समाजाच्या दृष्टीनं ऐतिहासिक निर्णयाचे खरे शिल्पकार मुख्यमंत्री devendra फडणवीस हेच असून या निर्णयानं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धोका नाहीये. न्यायमूर्ती शिंदे समिती आणि कायदेतज्ञांशी चर्चा करून निर्णयाच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यात आलं. मात्र निर्णयावर टीका करण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला जलसंपदा मंत्री Radhakrushna Vikhe पाटील यांनी दिलाय. मराठा आंदोलनाच्या संदर्भात झालेल्या यशस्वी निर्णयाबद्दल मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी नामदार vikhe पाटील यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. तर नामदार vikhe पाटील यांनी देखील उपसमितीच्या माध्यमातून दिलेल्या संधीबद्दल मुख्यमंत्र्यांचा सत्कार करत आभार मानले. यावेळी बोलताना नामदार Radhakrushna Vikhe पाटील म्हणाले, ब्रिटिश राजवटीतील जिल्ह्यांमध्ये असलेल्या नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. याची छाननी करूनच दाखले देण्याची प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. बाहेर राहिलेल्या मराठा समाज घटकाला प्रवाहात आणून संधी देण्याचा प्रयत्न आहे. यामध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धोका नसल्याचं त्यांनी सांगून या निर्णयाबद्दल गैरसमज नको असंही स्पष्ट केलंय. तर या आरक्षणासंदर्भात ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या निर्णयाच्या विरोधात केलेल्या वक्तव्यावर बोलताना नामदार vikhe पाटील म्हणाले, कोणत्याही समाजाचं आरक्षण सरकार काढून घेत नाही. इतर समाजाच्या आरक्षणाच्या निर्णयात त्यांनी हस्तक्षेप का करावा? मी यापूर्वीच त्यांना तसा सल्ला दिलाय. राज्याच्या महाधिवक्त्यांचे कायदेशीर मार्गदर्शन घेऊनच हा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं पहिल्यांदा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळवून दिलंय. तर मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण घालविण्याचं काम महाविकास आघाडीनं केल्याचा आरोप नामदार vikhe पाटील यांनी केलाय. Bureau report, news today twenty four.